संतांच्या थोडं जवळ. दोघांचं चहापान झालं आणि तेवढ्यामध्ये त्यांनी सांगितलं, एक काम करूया म्हणे, तुम्ही ज्याच्या करता गेलात त्याच्यावरती चर्चा करूया. मग भगवान विष्णू भगवंताने ब्रह्मदेवाला विचारलं, महाराज तुम्ही या स्तंभाचा शेवट पाहिला का, वरलं टोक पाहिलं का? त्यावेळेला भगवान ब्रह्मदेव म्हणतायत, हो मी याचं टोक पाहिलेलं आहे. ब्रह्मदेवाना भगवान श्री हरी विष्णूला विचारतायत, प्रभू श्री हरी विष्णू भगवंता, तुम्ही या स्तंभाचा शेवट पाहिला का? पाताळातलं याचं सगळ्यात शेवटचं टोक पाहिलं का? पण प्रामाणिक असणारे भगवान विष्णू त्यांनी सांगितलं, प्रभू हात जोडताय, सांगितलं प्रभू मी या स्तंभाची आण घेऊन तुम्हाला सांगतोय, भगवान भोले बाबांचं स्मरण करून मी तुम्हाला सांगतोय, मी या स्तंभाचा शेवट, पाताळातला शेवट मात्र पाहिलेला नाही. असं म्हणत्या क्षणी त्या ठिकाणी महाराज त्या स्तंभातून आवाज आलेला आहे, भगवान श्री हरी तू माझं नामस्मरण करून मला स्मरून त्या ठिकाणी खरं बोललेला आहे, मी तुला आशीर्वाद देतोय की तू आजपासून सत्य गोष्टी करत असताना सगळ्यात अगोदर सत्य नारायण म्हणून तुला पूजा केलं जातील, तुझी पूजा केली जाईल. म्हणून आजपासून तुला अवघ त्रैलोक्य भगवान सत्य नारायण म्हणून तुझी पूजा करेल, असं वरदान त्या ठिकाणी त्या स्तंभाने भगवान श्री हरीला विष्णूला त्या ठिकाणी दिलेलं आहे. सत्यनारायण भगवान की, सत्यनारायण भगवान की. त्या स्तंभातून आवाज आला, त्या स्तंभातून भगवान भोले बाबा बोलतायत, भगवान विष्णू तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही सत्य बोललात, तुम्ही या स्तंभाचा शेवट मात्र पाहिलेला नाही. स्तंभाचा शेवट न पाहिल्यामुळे आणि खरं बोलले प्रामाणिकपणे तर अवघ त्रैलोक्य तुम्हाला सत्य नारायण म्हणून तुमची पूजा केली करील, असं वरदान त्या ठिकाणी दिलेलं आहे भगवान श्री हरी विष्णूला. तरी माझा ब्रह्मदेव ऐकायला तयार नाही. ब्रह्मदेवाने सांगितलं, तू नाही पाहिला शेवट, पण मी मात्र या स्तंभाचा शेवट पाहिलेला.
आहे. म्हणजे मी तुझा बाप आहे. तुला जर खोटं वाटत असेल तर या गायीला विचार. माझ्यासोबत गाय आहे. ज्या वेळेला मी स्तंभाचा शेवट पाहिला त्यावेळेला ही गाय त्या ठिकाणी हजर होते, गाय त्या ठिकाणी उपस्थित होती. गाईला विचार, गाई मी या स्तंभाचा शेवट पाहिला की नाही? गाय सुद्धा त्या ठिकाणी या तोंडानच हो म्हणून गेली. सज्जन हो, या तोंडानं हो म्हणली गाय. पण त्या उढ्यामध्ये माझ्या या स्तंभातून आकाशवाणी झाली. त्या स्तंभातून भगवान भोले बाबा बोलतायत, अरे गाई, अरे तो चार तोंडाचा ब्रह्मदेव सुद्धा खोटं बोलतोय, पण कोरभर भाकरीसाठी तू सुद्धा खोटं बोलते. असत्य न्यायनीत देण्याचं काम तू या मुखाने केलं. अवघा त्रैलोक्य तुझ्या या मुखाकडून पूजन अर्चना करणार होत, पण आजपासून अवघं त्रैलोक्य मुखाकडून पूजा नाही करणार तुझी, तर पाठीमागच्या साईडनं तुला पूजा करावं लागेल. आणि जे तोंड तुझं खोटं बोललंय ना, त्या तोंडानं तुला विष्ठा चाटावी लागेल, विष्ठा चाटावी लागेल. गो मातेला सुद्धा शाप मिळाला त्या स्तंभातून. त्या स्तंभातून कोण बोलत होता सज्जना हो? गाईला शाप दिला, असत्य न्यायनीत दिली. भगवान ब्रह्मदेवाला सुद्धा कळालं नाही की मी खोटं बोलतोय. कशाकरिता? फक्त मी मोठा म्हणण्याकरिता. आपल्याला जगताने मोठं म्हणावं असं वाटत असेल सज्जना हो, तर खोटं कधी बोलू नका. जगताने मोठं म्हणावं असं वाटत असेल तर माणसाने खरं बोललं पाहिजे. खरं बोलला की माणूस आपोआप मोठा होत राहतो. असत्य न्याय देऊन माणूस मोठा कधी होत नसतो. जगताने मोठं होण्याकरिता माणसाने खरं बोलावं लागतं. म्हणून भगवान भोले बाबा त्या स्तंभातून प्रकट झालेले आहे. भगवान उमापती महादेव की. भगवान भोले बाबांचं प्रागट्यीकरण होत आहे. सर्वांनी भोले बाबांचं आगमनासाठी स्वागत करायचंय. क्या बात है. भोले बाबा नाचतायत, भोले बाबाला आनंद होतोय. माझा भगवान श्री हरी विष्णू त्या ठिकाणी सत्य बोलताय, नाचतायत भगवान भोले बाबा. नाचत यायचे. हा, तुम्ही ओळखत नाही कोणी. हा.